येथील श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वामी मुक्तानंद विद्यालयात प्राथमिक विभाग विद्यार्थ्यांसाठी नुकताच एक विलक्षण मनोरंजनाचा कार्यक्रम पार पडला. नारायण मामा शिंदे जनकल्याण सेवा समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात प्रसिद्ध जादूगार नारायण मामा शिंदे यांनी आपल्या कलेने विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी नारायण मामांनी पेल्यातून अंगठी गायब करणे, हवेत कोल्ड्रिंकची बाटली तरंगवणे, पत्त्यांचा बंगला उभारणे आणि रिकाम्या खोक्यातून कबूतर आणि चॉकलेट्स बाहेर काढणे असे एकापेक्षा एक सरस प्रयोग सादर केले. विशेषतः डोळ्यांवर पट्टी बांधून स्कूटी चालवण्याच्या त्यांच्या चित्तथरारक कौशल्याने सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला. जादूच्या या किमयेने उपस्थित शेकडो विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात मो मनमोकळा आनंद लुटला. यावेळी जनकल्याण सेवा समितीचे उपाध्यक्ष किशोर कुमावत, सुदाम दाणे, विजय पोन, सूरजमल करवा, राजेंद्र आहेर, शशिकांत मालपुरे आणि कैलास बकरे या मान्यवरांचा विद्यालयाच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेश बोडके सर यांनी केले, तर मुख्याध्यापक संजय जाधव यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा दिला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी संग्राम जाधव, कल्पना पराते, सरला बोरसे, प्रकाश भोरगडे, अक्षता फासे, जयश्री थोरात यांसह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
जी वस्तू आवडते ना ती याच्यातून निघल बरं का रे? तुला जी वस्तू आवडते याच्यातून निघाल ना. चल डोळे झाक, सगळ्यांना दाखव, हात घाल, दाखव सगळ्यांना, डोळे झाक. ए याला अंडे आवडता बरं का. आणि आता हे बघ, ती शेवटची लाईन आहे ना बसलेली, खुर्चीवर बसलेले त्यां- त्यांच्या पोटाला हात लाव. टू थ्री. चिटकले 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 बघा बाबा. म्हणा आगरा का घाबरा गली गेली, आबरा का घाबरा गेली गेली छू.
कोणत्या शाळेत?
मी संजीवनी टॉडलर सेवलेला आहे. कडा ह्याच्यात चॉकलेट मिळू दे.
तू बोल.
आपल्याकडे आपल्या ह्याच्यामध्ये किंग.
आता ही अंगठी आता हे सर सर या ग्लास मध्ये टाकताय. लक्ष द्या सगळ्यांनी, अंगठी याच्यात टाकताय.
सोन्याची आहे. तुम्ही पण लक्षात ठेवा.
खाली बसा.
हा, खाली बसायचे.
हा, लक्ष द्या इकडे. पकड माझा
पकड. मामा कुठे बघा, ते बघ टाळ्या वाजवत आहे. स्वामी मुक्तानंद विद्यालय प्राथमिक विभाग येथे नारायण मामा शिंदे यांनी जादूचे विविध प्रयोग दाखवून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. त्याचप्रमाणे मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन कसा निर्माण होईल याचा प्रयत्न केला आणि मुलांनी या कार्यक्रमाचा खूप खूप आनंद घेतला.
माझे नाव यश श्रीकांत माळे आहे. आज स्वामी मुक्तानंद विद्यालय प्राथमिक यामध्ये जादूचा प्रयोग घेत घेतला होता. त्याबद्दल त्यांना माहिती झाली प्रयोग कसा करायचा कसा नाही. काका आले होते, त्यांना जादूचा प्रयोग करायला सापडला म्हणून.
हे आहे नाही नाही.
धन्यवाद.
आज स्वामी मुक्तानंद विद्यालय येवला या ठिकाणी जादूचे प्रयोग करण्यात आले. आज आपल्या भारतामध्ये अनेक साधू संत असे झालेले आहे, चमत्कारी बाबा आपण त्यांना म्हणतो. हवेमध्ये कोणती बी वस्तू काढतात, हवेतून गायब करतात, पेटीतून काही काढतात दाखवतात, हवेत तरंगणाऱ्या वस्तू अशा दाखवतात. अशा बऱ्याचशा वस्तू आहे का आपण त्याला अंधश्रद्धा म्हणतो किंवा चमत्कार म्हणतो, पण असं काही नसतं. ह्या जादूच्या प्रयोगाच्या ट्रिक्स असतात आणि त्याच तुम्हाला हे बाबा लोक दाखवतात आणि फसवतात. गाडगे महाराजांनी सांगितले, देव कोणाला दिसला नाही, देव कोणाला दिसणार नाही, देव दिसण्याची वस्तू नाही. देवाला जर पाहायचं असेल तुम्हाला तर माणसात बघा, देव दगडात नाही माणसात आहे. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं का देव देव जर तुम्हाला पाहायचा असेल तर मंदिरामध्ये जाऊ नका. तुम्ही मंदिरात दिवसभर किती चकरा मारल्या, मोठे मोठे धर्मग्रंथ वाचले तरी तुम्हाला तिथं देव भेटणार नाही. देवाला भेटायचं असेल तर गोरगरिबांची सेवा करा, कष्टकऱ्यांची सेवा करा, दलितांची सेवा करा, त्यांना शिक्षणाला मदत करा, अन्नदान करा, असं गाडगे महाराजांना मी सांगितलेले आहे. गाडगे महाराजांनी सांगितलं की शिक्षण घेताना आपण काळ्या रंगाला अशुभ मानतो, काळा रंग अशुभ आहे, अशुभ आहे असे परत असतात. पण आपण पहिलीपासून पाहतो का काळ्या रंगाची पेटी आपल्या हातात असते आणि काळ्या रंगाचा फळात समोर असतो आणि ह्या काळ्या रंगाच्या पाटीवर आणि फळ्यावरच आपण शिक्षण घेतो आणि ते शिक्षण घेऊन आपण ज्ञान प्राप्त करतो, विद्वान होतो. आणि आज आपण पाहतो भारतामध्ये अनेक महाविद्वान झाले ते फक्त या काळी फळ्यामुळे आणि काळ्या पेटीमुळे. म्हणून अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, चमत्कारी बाबावर विश्वास ठेवू नका. मी आज या ठिकाणी जनकल्याण सेवा समितीच्या माध्यमातून हे इथे जादूचे प्रयोग केले आणि या प्रयोगातून हेच सिद्ध करून दाखवलं का चमत्कारावर विश्वास ठेवू नका.
करणारी माणसं सुद्धा जादूसारखीच असतात, मनाने निर्मळ आणि प्रेमळ.
धन्यवाद.
अशाच माणसांपैकी नारायण मामा शिंदे जनकल्याण सेवा समितीचे अध्यक्ष गेल्या चोवीस वर्षापासून आपल्या सामाजिक कार्यातून नारायण मामा आणि त्यांची टीम या येवला तालुक्यात सेवा करत आहेत. नारायण मामांच्या जनकल्याण सेवा समितीचे विविध उपक्रम म्हणाल तर दरवर्षी दिवाळीमध्ये गरीब गोर कष्टकरी ज्या व्यक्ती असतात त्यांना दिवाळीमध्ये फराळ वाटप करणे, दरवर्षी रक्षाबंधनसाठी गरीब भगिनींना त्या आणि गरजू भगिनींना ते साडी वाटप करतात. अनेक अनाथ आश्रमांमध्ये ते अन्नदान आणि वस्त्रदानही करतात. अनेक गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, अनेक येवला तालुक्यातील विविध मंदिरांची कामं त्यांच्या सर्व टीमने आणि नारायण मामांनी केलेली आहेत. त्यामध्ये लक्कडकोटमधील देवी मंदिर आहे, विठ्ठल नगरमधील मंदिर आहे, त्यानंतर गणपती मंदिर आहे, लक्कडकोटमधील साईबाबा मंदिर आहे, गावातील साईबाबा मंदिर आहे. या ठिकाणी बसण्याचे बाग, अमरधाममध्ये जे मंदिर आहे तेथे सुद्धा त्यांनी बसण्याचे बाग आणि सर्व काही व्यवस्था या जनकल्याण समितीने केलेली आहे. या नारायण मामांच्या कार्याचा यथोचित असा सत्कार, त्यांना पुरस्कार देखील अनेक मिळालेले आहेत. नारायण मामांना दोन वेळा येवला भूषण हा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. लोकमान्य टिळक हा पुरस्कार सुद्धा त्यांनी प्राप्त केलेला आहे. तसेच सन्माननीय अंबादासजी बनकर बनकर अण्णा यांच्या येवला जनता बँकेच्या वतीने रामायणाचार्य श्री रामरावजी डोक महाराज यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा यथोचित असा सुंदरसा सत्कार, त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आलेला आहे. अशा या संत श्रेष्ठ गाडगे महाराजांना आपल्या डोळ्यासमोर आदर्शवत ठेवून वागणाऱ्या या सर्व टीमला आणि नारायण मामांना आमच्या स्वामी मुक्तानंद विद्यालय माध्यमिक विभाग, प्राथमिक विभाग या सर्वांतर्फे त्यांना सलाम करतो आणि त्या सर्वांच्या त्यांच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात. मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या. भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण. नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, शहराच्या गजबजाटातून दूर हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.